अमरावती जिल्हा तैलिक समिती यांच्यातर्फे भव्य वधूवर परिचय मेळावा खासदार रामदासजी तडस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. दिनांक 24 डिसेंबर रोजी काँग्रेस नगर रोड स्थित भूमिपुत्र कॉलनी, संताजी भवन येथे सकाळी 11 वाजतापासून ते 5 वाजेपर्यंत या मेळाव्यामध्ये हजारो तरुण तरुणींनी आपला परिचय करून दिला. यावेळी वर्धा लोकसभेचे खासदार तथा महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे महाराष्ट्र अध्यक्ष खासदार रामदासजी तडस हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे शंकरराव हिंगासपुरे, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे विभागीय अध्यक्ष संजय हिंगासपुरे, विभागीय उपाध्यक्ष राजूभाऊ हजारे, पुणे येथील महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे सेवा आघाडी अध्यक्ष सुभाष पन्हाळे, प्रमुख अतिथी म्हणून खासदार नवनीत राणा, राज्यसभा खासदार तथा जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अनिल बोंडे, माजी खासदार अनंत गुडे, संजय तिरतकर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा अनिता तिखिले, कैलास गिरोळकर, अरुण गुल्हाने, विजय ढोले, नितीन हटवार, दिलीप बारडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा थाटामाटात पार पडला. तसेच रेशीमगाठी कुर्यात सदा मंगलम 2023 ते 2024 या पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले. तसेच समाजातील दुर्बल घटकातील महिलांना 11 शिलाई मशीन व सायकल वाटप करण्यात आल्या. मेळाव्याला संबोधित करताना खासदार रामदास तडस साहेब म्हणाले की जर समाज एकजूट राहिला नाही तर लोकांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते आणि जर आपल्यात एकजुटता नसेल तर आपण कोणतीही गोष्ट घडवू शकत नाही. आपल्या समाजावर अन्याय झाल्यास तो अन्याय मोडीत काढत कुणालाही निवडणुकीत निवडून आणण्याची व पाडण्याची क्षमता आपल्या समाजात असणे गरजेचे असते. यासाठी आपल्याला खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यामुळे सर्वांनी कोणत्याही थराला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी, असे प्रतिपादन खासदार रामदासजी तडस यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी अमरावती जिल्हा तैलिक समिती अध्यक्ष दिनेश बिजवे, उपाध्यक्ष राजू हजारे, सचिव सुरेशराव बिजवे, सहसचिव योगेश मावळे, कार्याध्यक्ष संचालक केशवराव गुल्हाने, ज्ञानेश्वरराव शिरभाते, दीपक गिरोळकर तसेच सामाजिक कार्यकर्ते अविनाश जसवंते, अमोल आगाशे, अशोक मुंडवाईक, चंद्रशेखर जावरे, प्रतीक पिंपळे, प्रवीण इचे, उमेश चौकडे, जयंत ढोले, प्रवीण भस्मे, बाळासाहेब लोहारे, वैभव लेंधे, आयुतोष शिरभाते, भारतीय जनता पार्टी महिला सरचिटणीस प्रणिता शिरभाते, सविता भागवत, लीना जावरे, मीना श्रीराव यांनी अथक प्रयत्न करून कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.